पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर या अगोदरचा जो काही टप्पा क्रमांक 3 होता यामध्ये विशेष संवर्ग भाग 2 यांच्या बदलीची प्रक्रिया ही पूर्ण झालेली असून यानंतर जो टप्पा क्रमांक 4 आहे या टप्पा क्रमांक 4 मध्ये विशेष संवर्ग भाग 3 यामधील जे काही बदली पात्र शिक्षक आहेत अशा शिक्षकांना बदलीकरिता शाळांचा प्राधान्यक्रम नोंद करण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याबाबत व सुधारित रिक्त जागा प्रसिद्ध केल्याबाबत जिल्हा परिषद यांच्याकडून कळवण्यात येत आहे. आणि त्याच संदर्भामध्ये आजचं हे जे पत्रक आहे ते जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी काढलेलं आहे आणि या पत्रकान्वये विशेष संवर्ग भाग 3 यातील शिक्षकांना काही सूचना केलेल्या आहेत. तर बघा, या उपरोक्त विषयान्वये जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याबाबत सुधारित धोरण उपरोक्त शासन निर्णयामध्ये विहित करण्यात आलेलं आहे आणि उपरोक्त विषयान्वये सुधारित वेळापत्रकानुसार बदली अधिकार प्राप्त टप्पा क्रमांक 4 यामधील जे काही पात्र शिक्षक आहेत अशा शिक्षकांना बदली पोर्टलवर बदलीसाठी शाळांना प्राधान्यक्रम नोंद करण्याची सुविधा ही सोमवार दिनांक 28/7/2025 पासून ते दिनांक 31/7/2025 या कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि त्यामुळे सदर संवर्गातील पात्र जे शिक्षक आहेत अशा शिक्षकांना आवश्यक असलेली सुधारित रिक्त पदांची यादी ही आज दिनांक 27/7/2025 रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉगिनवरून प्रसिद्ध करण्यात आलेली असून सदरची यादी ही शिक्षकांना त्यांच्या स्वतःच्या लॉगिन मधून पाहता येणार आहे. दिनांक 28/7/2025 ते दिनांक 31/7/2025 या कालावधीत आपल्या गटामधील जे बदली अधिकार प्राप्त शिक्षक आहेत अशा सर्व पात्र शिक्षकांना त्यांच्या लॉगिनवरून बदलीकरिता शाळांचा प्राधान्यक्रम काळजीपूर्वक निवडण्याबाबत सूचित करावं. तसंच दिनांक 31/7/2025 नंतर कोणत्याही प्रकारची मुदतवाढ हे दिली जाणार नाही याबाबत, तसंच प्राधान्यक्रम निवडण्याची ही संबंधित शिक्षकाची जबाबदारी असल्यामुळे या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित शिक्षकांची असेल याबाबत सर्व शिक्षकांना आपल्या स्तरावरून अवगत करावे. आणि अधिकच्या माहितीसाठी जिल्हांतर्गत बदली शासन निर्णय 18/6/2024 चा आहे संदर्भ या ठिकाणी घेण्यात यावा अशा प्रकारचं सूचना देण्यात आलेल्या आहेत.